साखळी उपोषण माझे साखळी उपोषण करताय आणि रोज संध्याकाळी महाराज मंडळीच कीर्तन महाराज मंडळी पहिल्याने हे आता सगळं कीर्तन आता सगळं ना लाइव मध्ये बोल ना ती बी डायरेक्ट महाराज मंडळीला माझी विनंती घ्या या माऊट खातर समाज प्रबोधन करता या आंदोलनाला आपण प्रचंड ताकद दिलेली याची जाणीव मार तुम्हाला मधल्या काळात काय त्रास झाला काही मार्ग मिळले ना हे सुद्धा आम्हाला माहिती आम्ही तुमच्या बाजूला बोललो नाही कारण आरक्षण घ्यायचं तुम्हाला त्रास दिल्यानं आमच्या पक्का देणार दे आरक्षण मिळू द्या त्यांचा हिशोब आम्ही पुरा करणार तुम्ही फक्त मार्ग आठवू नका या मराठ्याच्या लेकराशी पाठीशी महाराष्ट्राचा सगळा मराठा समाज जनजागृतीसाठी पुन्हा सज्ज व्हा आणि यांच्या पाठीशी व्हा तुम्हाला दिलेल्या जे त्रासाचे सगळ्यांना माहिती फक्त या आंदोलनात आपल्याला वेगळं वळण लावायचं नव्हतं म्हणून त्याचं ऐकून घेतलेलं आहे मी सुद्धा आपण पचवलेला चा माझ्यावर चालेल सुद्धा सगळे हिशोब होणार मराठी आजूबाजूला लक्ष असू द्या पुन्हा एकदा आजूबाजूला उतरून एकमेकाला गाड्या काढू लागा कोणाची बंद पडली त्याला मदत करू लागा दोन तीन गाड्या तिथं थांबत जा पाठीमागून मागून दहा घंटे लेट आलो तरी जाते सगळे मुंबई आहे एकट्याला वाऱ्यावर सोडायचं नाही एकमेकाला पुढे हका दुखापत झाली तर आंबूनच नसता ताबतून जा त्याला गाडीत टाकायचा वैगीचा नसला तर त्याच्या सोबत तुम्ही त्याचा घरचा म्हणून जात जा कोणाला जेवायला नसेल तर आपण शिल्लक घेतल्या ट्याला द्या कोणाकडे पाणी नसेल तर दोघं एका पाठीतला आपण मदत करा एकमेकाशी सावध भूमिका घ्या आणि सगळ्यात मोठ आपल्या चॅलेंज आहे आपण या ठिकाणावर बसलो हे ठिकाण आपलं आंदोलन समजा फक्त हे एवढंच ठिकाण आपल्या ठिकाणापासून दहा फुट किंवा दहा मीटर वर तरी कुठं दगड हमला कुठं चाडफोड झाली ती होती होते तुमचं सरकार बघायला जाणवल्या आमच्या एरियात आम्ही बघतो आणि आपल्या एरिया वळवळ करायला जागा हलू नाही काय झालं आणि आपला असला तरी काही पोचत नाही त्याचा कोणी बांधव सगळी जबाबदारी आपल्याला सांभायची आपली फक्त बाकी ज्यांचा अनुभव नाही का ते बाकी जे कोण आहे ते तुला बघ म्हणा आपल्यापासून लांब झालेला आपला त्याचा काय सांभाळ त्याच्यावर कारवाई करा नाही त्याला ओढ का नाही तिकडं काही दिस प्रश्न आमचा आमच्या एरियात होता जिथं आमचे आंदोलन बसलेले ते आवडाच मग आमचं आंदोलन गाडी पेशंट असलेला ते गाडीचे पोहोचतात त्याच्या पलीकडच्या गाडीच्या दुसऱ्या गाडीचा आमच्या घरात असं इतके चांगलं राह कुठं काय वाटलं परत जाऊन पोलिसांना सांगा पोलीस बांधवांना सांगा की या ठिकाणी असं वयारून पाहू आपली जबाबदारी सोपली आणि आता सगळ्यांनी शांततेत एका मग एक गाड्या लावायच्या शांततेत आता म्हणजे एक घंट्यापूर्वी मी उठलो उठायच्या सरकारचं शिष्ट म्हणून आलं चर्चे दोन एक जुन नव नव गेलं मग त्याच मग जुळत नाही आता जुन आहे ते आलं

तोला <Sanamalı> थोडा तो तरी पाहिजे कुठे रामचा आम्हाला ते काय म्हणते ते मी ऐकलं मी आता त्यांच्याशी चर्चा करतो त्यावर तुम्ही सगळ्या गाड्याच्या तोंडात न करून घेणे त्यावर मी चर्चा करतो भागा खातो तुम्ही भागे खा मुंबई जवळ मुंबई जवळ आली इथून मला दिसत आता आपण गेल्या तर चांगली सर आपले माया फांग मागून यायचे आपल्याला पुरत नाही एकशे वीस तीस किलोमीटर इतके उभं राहिला जागा पुरत नाही आपल्याला ना इतके ना ना मागून निघालेला त्यांचे चांचा काय त्यांनी काय मसाला आणलाय त्याच्यात माझ्या मराठ्यांचा हित काय आरक्षणाचा त्याच्यामध्ये विषय काय आपली मागणी कोणती त्यांनी काय आणलंय सगळं बघतो चर्चा करतो तुम्ही जेवण करा लावून मुंबईकडे तोंड करूनच ठेवा आणि त्यांच्याशी काय चर्चा झाली पुन्हा एकदा तुमच्या समोर आणि मीडियाच्या बांधवा समोर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतो तुम्हाला विचारल्याशिवाय कोणताच निर्णय होणार नाही त्याला माझ तो घरी जरा माझा एवढा विश्वास येत ना का मी तुम्हाला विचारण्याची आयुष्य पण काय करणार नाही आणि मला करायचं काय अंधारात करू अंधारात केलं तरी आरक्षण पाहिजे उद्या केलं तरी आरक्षणच पाहिजे आणि आंधारात समजा बोललो तरी तू मला विचारलेशत नाही म्हणजे मालक शेवट शेवटपर्यंत मालक समाज आणि सगळ्यांनी आपण आपल्या लाड्या एक दोन घंटे चर्चा करतो वर्ष एकदम जवळ एक घंटेला आपण जाऊ सगळी कृती काळजीच व्हायला माहित असणारा घंटा झेलो गाव धँक्यू